कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सतीश उर्फ Khokya Bhosale, ज्या सतीश भोसलेने ढाकणे कुटुंबियांना अमानुष मारहाण केली आणि मारहाणीनंतर सतीश भोसलेचे काळे कारनामे समोर आले. सतीश भोसलेवरती शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. मात्र सतीश भोसलेने अनेक वनप्राण्यांचे जीव घेतल्याचं देखील समोर आलेलं आहे आणि काल वन विभाग आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये सतीश भोसलेच्या घरी ज्या जाळ्या असतात हरणं पकडण्यासाठी, काळवीट पकडण्यासाठी त्या जाळ्या आणि त्याचबरोबर काही प्राण्यांचं मांस देखील आढळून आलेलं आहे. हे संपूर्ण साहित्य पोलिसांनी जप्त केलेलं आहे. हेच ते सतीश भोसलेचं घर आहे. हा संपूर्ण परिसर आहे. आपण बघू शकतोय कशा पद्धतीने सतीश भोसलेने अनेक काळे कारनामे केले. मात्र एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सतीश भोसलेने याच्या अगोदर काय काय केले हे समोर आल्यानंतर वन विभागाने तात्काळ दखल घेऊन या संपूर्ण घराची झाडाझडती घेतली आणि खरोखर सतीश भोसलेने अनेक प्राण्यांचा जीव घेतलेला देखील समोर आलं होतं. मात्र ते खरं आहे काही शोधण्यासाठी गेले असता काही जाळ्या असतील, कत्त्या असतील, त्याचबरोबर काही शस्त्र असतात जे की शिकार करण्यासाठी संपूर्ण साहित्य सापडलं. म्हणून विशेष म्हणजे हरणांचं मांस सापडल्याचं देखील समोर आलेलं आहे आणि संपूर्ण चित्र या ठिकाणी समोर आलेलं आहे. आणि या कारवाईमध्ये नेमकी काय सापडते आणि देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. माझ्यासोबत काही इथले नागरिक आहेत बोलण्यासाठी जे या संपूर्ण भागामध्ये रोज वावरतात. नेमकी खरोखरच इथं काय घडतंय, काय घडतंय नेमकी इथं,
हा हेच तुम्ही दाखवलं, तो जो हरणाची मोराची शिकार करणारा त्याची टोळी आणि मोरख्या आणि या, या हे आणि जे हरण ज्या ठिकाणाहून शिकार व्हायचे अगदी तीन चार किलोमीटरचं अंतर आहे. आम्ही त्या ठिकाणाहून बऱ्याच हरणाला आतापर्यंत जीवदान दिलेलं आहे. गेल्या कित्येक वर्षापासून हे लोक हरणाची शिकार करतात तिथं, पण त्यांच्या विरोधात कुणी बोलण्याची हिंमत करू शकत नाही. आम्ही देखील पशु पक्षी प्राण्याचं थोडीशी सेवा करण्याची आम्हाला नाद आहे, तर आम्ही करत असतो. त्यांच्या विरोधात आवाज उठायला कुणी येणार नाही. फक्त ह्या आपण तुम्ही पाहताय ही घटना, या बापलेकांनी सांगितलं की हरण जाळीत गुंतलं होतं, तुम्ही धरू नका. किती बेदम मारहाण केली. एवढंच नाही, या ठिकाणी इथं पार्ट्या होत्यात, त्या हरणाचा मांस शिजवलं जातं.
इथं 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 काय घडतंय, इथं काय घडतंय नेमकी?
याच घरामध्ये हरण पकडायची जाळी, मोहरं पकडायची जाळी, सस पकडायची जाळी, सगळ्या विविध जाळ्या. मला एक कळाना, शासन आणि प्रशासन काय करतंय? या ठिकाणी तहसीलची बिल्डिंग आहे, अगदी दोन एक किलोमीटर दीड किलोमीटरवर पोलीस स्टेशन आहे. वन विभागात एवढे मोठे कर्मचारी, तुम्ही काय करता? एवढा मोठा अड्डा, म्हणजे एवढा मोठा अड्डा या ठिकाणी वन्यजीवाची दिवसा ढवळ्या सर्रास कत्तल केले.
नक्कीच या ठिकाणी बघू शकतो दुसरे देखील नागरिक माझ्यासोबत, काय सांगाल? या ठिकाणी धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. एक जर हरिण मारलं तर सलमान खानला काय शिक्षा झाली आपल्याला माहित आहे.
एक खनीर मारल्यामुळं सलमान खान सव्वीस वर्ष झालं आज त्याचा शिक्षा भोगतोय. या ठिकाणी दोनशे हरणाची कत्तल ज्या ठिकाणी झाली ते हे भाग आहे. शंभर मोराची कत्तल झाली तो भाग आहे. सायाळ हा प्राणी हाच पट्ट्यामध्ये राहतो. सायाळ प्राणी पन्नास ते साठ साळ्या प्राण्याची कत्तल झाली, आज एक सुद्धा साळा या भागामध्ये दिसत नाही. आणि गणित सशांची शिकार याच ठिकाणी झाली. वरती टेकडे आहेत, त्या टेकडीवर संध्याकाळी अकरा ते बारा नंतर त्यांची पार्टी चाल, हरणाची पार्टी झाली. त्यांची जी गँग आहे ते गँग आहे त्यांची, गँगच्या प्रत्येक हातावर पार्टी हे नाव लिहिलेलं आहे त्यांचं. ते सर्व एकत्र यायचे, तो माल इथं वाटप व्हायचा वर आणि रात्रभर त्यांची हरणाचे साळाचे मा जो मटण आहे त्यांचा पार्टी ते चालत.
आता तुमची मागणी काय असणार, नेमकी प्रमुख मागणी काय?
प्रमुख पाहुणी मागणी जो आहे तो लवकरात लवकर त्याला अटक करण्यात यावी. त्यानंतर हे जे घर आहे हे वन विभागामध्ये घर आहे, हे घर लवकरात लवकर पाडण्यात यावं आणि त्यामध्ये कोण कोण गुंतलंय त्याचे कुठपर्यंत हात येतं त्याचे सी डी आर काढावा. एक किलोमीटर आत्ताच म्हणल्याप्रमाणे हे फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावर पोलीस स्टेशन आहे, त्याच्या अंतर्गत त्याच्या नाकाखाली शिरूर पोलीस स्टेशनच्या नाकाखाली हा धंदा जर हरण कापताना त्याचा आवाज तिथपर्यंत जात असेल, शंभर टक्के जात असेल, इतकं भयानक चित्र आहे. आणि गाढ झोपलेत, वन विभाग गाढ झोपलाय, पोलीस स्टेशन गाढ झोपलंय, तर यावर लवकरात लवकर तात्काळ कारवाई करायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
नक्कीच वन विभाग पोलीस कर्मचारी काय करतात आणि इथलं वन विभाग काय करतात, ज्यावेळेस संपूर्ण प्रकार समोर आल्यानंतर कारवाई केली, नक्की सतीश भोसलेवरती वन्यजीवांचा जीव घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल कधी होणार हे देखील प्रश्न अनुत्तरित राहिलेला आहे. मात्र इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया हे संतापजनक आहेत. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सतीश उर्फ खोक्या भोसलेचे काळे कारनामे कधी बंद होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, शिरूर, बीड.